आज मी संभाजीनगर मध्ये चोवीस तास रुग्णसेवा करीत असताना आज आपले आदरणीय फडणवीस साहेब येतात जातात उद्घाटन करतात छत्रपती संभाजीनगर मध्ये पण जनतेचा जो हिताचा निर्णय तो घ्यायला तयार नाही उद्घाटन किती होतील किती येतील किती जातील पण आज जनता काय त्रस्ते ते त्यांना समजण नाही आपण ज्या कमेटोवर निवडून आलो का आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्याची कर्जमाफी करू जनतेला दिलासा देऊ आजची जनता उपाशी उपासमार होतीये आज संभाजीनगरच्या घाटीमध्ये जास्तीत जास्त आत्महत्या आपल्या मराठवाड्याच्या होत्या त्यातल्या त्यात संभाजीनगर जिल्ह्याच्या होत्या आणि त्यातल्या त्यात शेतकऱ्याच्या जास्त होत्या तर मला एकच विनंती आहे मी एक शिवसेनिक म्हणून कोणाला काही देऊ शकत नाही पण आज मी समाज हिताचं काम करीत असताना आज म्हणून एवढाच दिलासा देईल का ज्या ऑपरेशनला तुम्हाला दोन लाख तीन लाख रुपये लागतील या शिवसेनिकाला तुम्ही रिपोर्ट टाका एक उद्धव साहेबांचा पाईक म्हणून कसं योजनेत बसेल कसं कमी पैशात होईल या समाजाला दररोज एक लाख पुढे लागत असेल ते दहा पाच हजार रुपयामध्ये या योजनेमध्ये कसं बसेल त्यासाठी मी संभाजीनगरमध्ये उद्धवजीच्या आशीर्वादाने सतत काम करतो पण मला या उठून एकच बोध द्यायचा का ह्या सरकारनं गोरगरीबाला काहीच दिलं नाही हे फक्त सरकार श्रीमंताला श्रीमंत आणि गरीबाला गरीब बनत चाललं आज तुम्ही बघितलं असेल आज संभाजीनगरच्या घाटीमध्ये माझी दो मायबाप जनता ज्यावेळेस येते बाहेरून दोनशे अडीचशे रुपये रोज आणि काम करणारी जनता येते माझी त्यात आई असू बहीण असू तिला जर एक किलो सफरचंद घ्यायचे असेल तर त्यासाठी एक दिवस काम करावं लागतं ते सुद्धा तिच्या घेतल्या जात नाही आज आम्ही कुठेतरी एक निष्ठावंत शिवसेनिक आम्ही रात्रंदिवस घाटीमध्ये म्हणा या हॉस्पिटलमध्ये म्हणा मी सतत काम करीत राहतो आणि जनतेला दिलासा देत राहतो आज तुम्हाला सांगतो जनतेला मी एक आवाहन करेन एक शिवसेनिक म्हणून तर आज रागावर नियंत्रण ठेवा बिकट परिस्थिती आहे आज जर संभाजीनगरला दोन कुटुंबाला जर राहायचं असलं तर आज तिचाळीस हजार रुपये खर्च येतो पण माझ्या भाऊ कुठं जरी ड्युटीला गेला तर बारा पंधरा हजाराच्या वर पगार नाही माझी बहीण कुठं जरी गेली तर दहा बारा हजाराच्या वर पगार नाही कालांतराने दोन चार वर्ष खेड्यातून येऊन इथं संसार थाटू या हिशोबाने येऊन शेवटी आत्महत्या करून जातात ही शोकांकित आहे आज माझा सरकारला मी पुन्हा एकदा विनंती करतो आज तुम्ही नंबर प्लेटहून पैसे कमीता कोणचंच क्षेत्र सोडलं नाही दारू जे व्यसनाचे सुद्धा दारूचे भाई वाढून टाकले कुठे कुठे पैसे जमा करू राहिले पूर नाही सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे वाटून आज हे सरकार बिलकुल याच्यात आलंय गोत्यामध्ये आले पण आज कसं तरी पुढे जाऊन आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं ना दादा पवारांनी कामे लाडकी बहिणीमुळे सत्तेत आलेलो आहे आता एवढं जरी समजलं मोठ्या नेत्याला तरी समजायला आहे पाहिजे पण तुम्ही काय करा तुमचे घोटाळे करा कोणी सत्तर हजार कोटीचा घोटाळा करा कोणी काही करा पण माझी मायबाप जनता उपाशी हे लक्षात असून द्या जास्तीत जास्त, जास्त मराठवाड्यात आत्महत्या होते दररोजच्या संभाजीनगरच्या घाटीमध्ये दोन तीन आत्महत्या हो। आज राज्यमंत्री कॅबिनेट मंत्री आमदार खासदार जर संभाजीनगरला बसले आणि गोरगरीब जनतेचे दिवावरचे निवडून त्यांना बघायला सुद्धा वेळ नाही आज माझी मायबाप जनता इतकी परिशान आहे आज विद्यार्थीने उपोषण लावले आपल्या नर्सिंगच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा उपोषण लावलं का उपोषण लावलं तर बाबा आम्ही गोरगरीब जनतेचे आमच्या आई वडिलांनी आम्हाला इथे शिकायला पाठवलं आम्ही चांगले कॅटेगरीवर मार्क घेतले अठ्याण्णव नव्वद टक्के मार्क घेतले पण आज नवीन कायदा काढला मुलीला जास्त प्राधान्य द्यायचं म्हणजे ऐंशी टक्के मुलीला प्राधान्य द्यायचं आणि वीस टक्के मुलाला द्यायचं आज हे कुठं तरी थांबलं पाहिजे सगळ्याला सारखी बाजू पाहिजे आज गोरी माझे दलित समाजाचे असो मुस्लिम समाजाचे असो चांगले चांगले ऐंशी नव्वद पंच्याण्णव टक्के ते वर आज कष्ट करून हॉटेलमध्ये कामाला राहून ते शिक्षण करीत आहे आईवडिलाचं नाव रोशन कसं करावं त्यासाठी काम करीत आहे पण याने आता पैसे कामायसाठी दुसराच धंदा धरला काज ते आज ते चालणार नाही वीस टक्क्याचा आज वीस टक्क्यामध्ये कोण कोण ड्युटी करणार आहे आज मी तुम्हाला सांगतो आज संभाजीनगरच्या घाटीमध्ये जागा निघल्या एकाच दिवसात सात हजार करोड करोड अर्ज आले अरे ते तरी ऑनलाईन फ्री करायला पाहिजे पण एका मुलाला बाराशे रुपये खर्च लागला आज तुम्ही किती त्या माध्यमातून पैसे जमा करीतात आज तुम्ही कुठे जरी पैसा किती जमा केला तर मी तरी सांगतो हे आमदार खासदार राज्यमंत्री कॅबिनेट मंत्री जे बी असतील आज उद्धव साहेबांचे त्यांना निवडून आणण्यात माझा सिंहाचा वाटा आहे पण आज ते सगळे विसरले आज उद्धवजींना काही बोलतात दादाला काही बोलतात पण हे नाही विसरायला पाहिजे का आपण कोणामुळे मोठाही आलो आज माझी गोरगरीब जनता उपाशी मरती आज तुमच्या हजारो कोटीच्या प्रॉपर्ट्या झाल्या तुमच्या स्पर्धा लागली का, का इकडे कोटीच्या प्रॉपर्ट्या तिकडे कोटीच्या अरे तुम्ही काय सांगा नेणार आहे अरे बाळासाहेबांनी एकच सांगितलं होतं ज्यांनी पक्षात गद्दारी केली ना त्यांना रस्त्यात तोडवा फक्त शिवसैनिकाला आम्हाला फक्त मातोश्री होऊन आदेश नाही आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहे सगळ्याच्या दुखा सहभाग होणारं आमचं नेतृत्व आहे वीस टक्के राजकारण ऐंशी टक्के आम्ही समाजकारण करतो पण ह्या लोकांनी त्याचं भान ठेवलं नाही आणि जनतेला थोडासा दिलासा देत नाही त्यांच्याबरोबर जे दहा वीस टक्के लोक राहतं त्यांचंच भलं होतं जे गोरगरीब जनता आज माझी उपाशी मिळते म्हणून पुन्हा एकदा एक शिवसेनिक म्हणून विनंती करतो का तुम्ही आज संभाजीनगरमध्ये बसेल आहात केंद्रात आहात राज्यात आहात तुम्ही काही करू शकता फक्त माझ्या गोरगरीब मायबाप शेतकऱ्याची कर्जमाफी लवकरात लवकर कशी होईल आणि कसा दिलासा देता येईल आणि कसे आपल्या मराठवाड्याची आत्महत्या थांबतील यावर प्रयत्न करा अशी तौतव्य जी विनंती मी एक शिवसैनिक म्हणून करतो आणि पुन्हा एकदा सांगतो मध्ये कुठल्याही हॉस्पिटलला कितीही पैसे लागू माझ्याशी संपर्क साधा मला रिपोर्ट टाका टोलमोल करा हा शिवसैनिक तुमच्यासाठी काय काम करतो हे तुम्हाला समजेल जय महाराष्ट्र मी राजू मी राजूभाया जयस्वाल मी उद्धवजीचा मराठवाड्याचा शिव आरोग्य सेनेचा संपर्क प्रमुख असून आम्हाला आदेश आहे की गोर गरीब जनतेला कसा दिलासा देता येईल कशा आत्महत्या थांबतील त्यावर आम्ही काम करतो माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस पालिका आज मी तुम्हाला सांगिततो की कर मी असं बघेल तर तुम्ही बघितलं असं उद्धवजीनं आज करोना काळामध्ये कसं काम केलं त्या गोरगरीब जनतेसाठी आज गोरगरीब जनता इतकी परेशान असून आज अतिक्रमणचा जो झेंडा उपलब्ध केला आज नेत्याचं एखाद्या नेत्याचं अतिक्रमण काढायचं एखादा सिंबोल दाखवायचं याच हे अतिक्रमण काढून आलो पण त्या नेत्यामाग हजारो करोडची प्रॉपर्टी असती तशी ती गरीबाकडे नसती एक त्याचं अतिक्रमण काढलं म्हणजे त्याच्याबरोबर सगळ्या जनतेचं काढायचं हे बोल चूक आहे आज तुम्ही अतिक्रमण काढल्यामुळे जे रोडवर फुटपाथवर जे धंदा करीत होते गोरगरीब लोक आज त्यांची चूल पेटिल नाही आज संभाजीनगरच्या घाटीत मी असतो ना तर किमान त्या अतिक्रमण काढण्यापासून तर आता लोक नऊ ते दहा आत्महत्या झाल्या भैया कोण दिला सेने से यांना हा आणि अतिक्रमण काढून काय करणार आहे तुम्ही मला एक सांगा असं झालं का की संभाजीनगर मध्ये अतिक्रमण काढ आणि ज्या गोष्टीसाठी ते अतिक्रमण काढ लगेच काम सुरू झालं एक दोन महिन्यात असं कधीच झालं नाही ते पाच अति अतिक्रमण काढते आणि पाच सहा महिन्याचा वेळ गेल्यानंतर परत जसून तसं होतं अरे जे तुम्ही ज्याच्यासाठी तुम्ही अतिक्रमण काढणार ना ते तर जनतेला दिसून द्या ना का अतिक्रमण काढून का दिवा लावला हा फक्त जनतेचे हाल करायचे आणि स्वतःची पोळी भाजायची असं नेटवर्क आज संभाजीनगरमध्ये चालू आहे या सरकारच्या नाही